नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता हा आहे आमच्या यावर्षीच्या गणेश चतुर्थीनिमित्त केलेली सजावट आणि हे आहे आमच्या तुकाराम महाराजांचे मंदिर, बाजूला विठ्ठल रुक्माई आणि तसेच आणि हे आमचं पडवी, पडवी म्हणतात याला, म्हणजे घरातील समोरचा भाग. आणि ही बघा पडवीमध्ये केलेली सजावट. आणि हे बघा आमचे गणपती बाप्पा जे विराजमान झालेले आहेत. हे आहे आमचं देवघर. तर कशी वाटली आमची गणपती सजावट नक्की सांगा. धन्यवाद.